आजच्या ठळक बातम्या. सातारा तालुक्याचे आमदार, सातारचे लोकप्रिय नेते आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने खासदार शरद पवार साताऱ्यात दाखल. कोडोलीतील साई सम्राट कार्यालयात पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. सातारा शहरातील मेडिकल कॉलेज रोडवर रिपाईचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी चोरट्यांनी केली लंपास. सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. सातारा MIDCतील अल्ट्राटेक सिमेंट गोडाऊन येथे एकाला खंडणी मागत करण्यात आली मारहाण. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील बुधवार नाका येथे अपुरा पाणीपुरवठा होत असल्याने परिसरातील नागरिकांनी केला एक तास रास्ता रोको. साताऱ्यात खासदार शरद पवारांनी खासदार उदयनराजे यांची स्टाईलने उडवली कॉलर. महाविकास आघाडीचा उमेदवार सातारा लोकसभा निवडणूक लढणार, खासदार शरद पवार यांनी सातारा येथील पत्रकार परिषदेत दिली माहिती. कराड शहरामधील मंडईत बेकायदेशीर कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा. 50पेक्षा जास्त जनावरांची पोलिसांनी केली सुटका. कराड तालुक्यातील मोपरे येथे जमिनीच्या वादातून एकाचा खून. या घटनेनंतर पसार आरोपींना कराड शहर पोलिसांनी केली अटक. कराड तालुक्यातील तळबीड येथे विहिरीत पडला बिबट्या. वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी घेतली धाव. आजी माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांचे प्रश्न सैनिक फेडरेशन सोडवणार. सैनिक फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष प्रशांत कदम यांनी कोरेगावात संवाद मेळाव्यात दिली माहिती. फलटण शहरातील दत्तनगर येथील एका सराईत गुन्हेगाराला 2 वर्षासाठी उपविभागीय दंडाधिकारी यांनी जिल्ह्यातून केले तडीपार. सातारा शहरातील गुरुवार परज येथे जुगार अड्ड्यावर शहर पोलिसांची कारवाई. जुगाराचे साहित्य, मुद्देमाल केला जप्त. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी केले समाधान व्यक्त. कोरेगाव तालुक्यात पोलीस दलाकडून रहदारीस अडथळा आणणाऱ्या वाहनधारकाविरोधात गुन्हा दाखल. रहदारीस अडथळा आणणाऱ्यांवर कारवाईची मोहीम सुरूच राहणार असल्याची माहिती कोरेगाव पोलीस दलाकडून देण्यात आली. पाटण येथील महाविकास आघाडीचा संवाद मेळावा शनिवारऐवजी 31 मार्च रोजी रविवारी होणार. जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित सिंह पाटणकर यांनी दिली माहिती.
खासदार उदयनराजे भोसलेंच्या विरोधात खासदार श्रीनिवास पाटील यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा विरोध. येत्या 2 दिवसात Satara व माढा लोकसभेचा उमेदवार जाहीर करणार असल्याची माहिती खासदार शरद पवार यांनी दिली. आमदार बाळासाहेब पाटील व आमदार शशिकांत शिंदे यांचे नाव चर्चेत. कराड तालुक्यातील तळबीड येथे विहिरीत पडलेल्या बिबट्या वनविभागाच्या रेस्क्यू टीमला चकवा देत झाला विहिरीतून पसार. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली माहिती. Satara शहरातील कोडोली येथून दुचाकीची चोरी. Satara शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. Satara Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने Satara तालुक्यातील लिंब कोंढवे साबळेवाडी येथे Satara तालुका पोलिसांचे रूट मार्च. कोरेगाव शहरात नवीन जलवाहिनी, भुयारी गटार आणि पथदिव्याचे नामदार महेश शिंदे यांच्यासह नगरसेवकांनी केले सर्वेक्षण. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा माण तालुक्यातील म्हसवड येथे संवाद मेळावा संपन्न. कोरेगाव तालुक्यातील शेंदुरजणे रुई रस्त्यावर ट्रॅक्टरखाली सापडून चालकाचा मृत्यू. कोरेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. माण तालुक्यातील खासदार शरद पवार गटाचे नेते व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी खासदार शरद पवार यांच्याशी माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत केली चर्चा. जावलीत अवैधरित्या दारू विक्री करणारी 4 जणांची टोळी. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी जिल्ह्यातून 2 वर्षाकरता केली तडीपार. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेच्या कोषाध्यक्षपदी विनोद कुलकर्णी यांची करण्यात आली निवड. Satara जिल्ह्याला पहिल्यांदाच मिळाला बहुमान. Satara तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा वाढदिवस मोठा केक कापून Satara शहरातील गोलबाग येथे केला साजरा. महाराष्ट्रात महायुती एकत्र आहे, त्यामुळे या निवडणुकीत महायुती लोकसभेच्या 42 जागा जिंकेल असा विश्वास विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी Satara येथील आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. कराड नगरपालिकेच्या वतीने गुरुवारी कराड शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. कृष्णा नाका ते कार्वे नाका परिसरातील हातगाडे काढण्यात आले. गुरुवारी संध्याकाळी उशिरापर्यंत ही मोहीम राबवण्यात आली.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती समोर येत आहे. प्रकृतीच्या कारणामुळे निवडणूक न लढण्याचा निर्णय त्यांनी घेतला असल्याचे समोर येत आहे. कराड तालुक्यात रब्बी हंगामातील ज्वारी व गहू काढणीची धांदल शिवारात सुरू असून यावर्षी ज्वारी व गव्हाच्या उत्पादनात भरीव वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत कमी मतदान झालेल्या गावांमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी कराडसह पाटणच्या प्रशासनाने कंबर कसली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करीत नागरिकांना मतदानासाठी प्रवृत्त केले जात आहे. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.